धारदार लेखणी, प्रक्षोभक विचारसरणी. तुमचं, आमचं, आपलं न्यूज चॅनल, Vicharmanthan news.
दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेकडून अटक. Vicharmanthan news. दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या एका टोळीला ठाणे ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक करून मोठी कारवाई केली आहे. ही कारवाई 10 फेब्रुवारी 2026 रोजी वाशिंद आंबिवली रस्त्यावर करण्यात आली. पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण डॉक्टर डी. स्वामी यांच्या आदेशानुसार आणि अपर पोलीस अधीक्षक अमनोल मित्तल यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यात अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांविरोधात विशेष मोहीम राबविण्यात येत होती. या मोहिमेदरम्यान स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप गीते यांना वाशिंद आंबिवली मार्गावर दरोड्याच्या तयारीत असलेली टोळी येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचून सकाळी सुमारे 3.30 वाजता कारवाई केली. या कारवाईत एकूण आठ आरोपींना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडून दरोडा टाकण्यासाठी वापरण्यात येणारे धारदार सुरा, लोखंडी सळई, कटर, पाना, स्क्रूड्रायव्हर, पकड, मिरची पावडर, नायलॉन दोरी आदी साहित्य जप्त करण्यात आले. जप्त केलेल्या मुद्देमालाची एकूण किंमत सुमारे 64,000 रुपये आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये सीताराम प्रजापती, सलाम खान, कासिम शहा, अब्दुल्ला चौधरी, बुंदिन इंद्रिस चौधरी, महेंद्र हजारीलाल मौर्य, मोहम्मद सोहराब चौधरी आदींचा समावेश असून हे आरोपी उत्तर प्रदेश व कल्याण परिसरातील रहिवासी आहेत. या प्रकरणी वाशिंद पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 05/2026 अन्वये भारतीय दंडविधानाच्या कलम 399, 402 तसेच शस्त्र अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींची चौकशी सुरू असून त्यांच्याकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. विचार मंथन न्यूजसाठी प्रशांत गडगे, शहापूर. अशाच नवनवीन बातम्या आणि वेगवेगळे रिपोर्ट्स पाहण्यासाठी आमच्या विचारमंथन चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.